शंकर डामसे, मुक्काम घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी नाणेघाट आणि जीवधन आणि सह्याद्रीचा गाईड आहे इथे. पूर्वेकडून पाहिलं तर पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुक्याची बाँड्री शेवटचा नाणेघाट आणि पश्चिमेकडून पाहिलं तर ठाणे जिल्हा आणि मुरबाड तालुक्याची बाँड्री जुन्नर आणि मुरबाड तालुका इथे जॉईंट, ठाणे आणि पुणे इथे जॉईंट झाले सह्याद्री नाणेघाटवर. दक्षिणेकडून पाहिलं तर खंडाळा, लोणावळा, भीमेशंकर, मच्छिंद्र गोरख, सिद्धगड, औफाघाट, दाऱ्याघाट, जीवधन किल्ला आणि हा नाणेघाट. इथून उत्तरेकडे पाहिलं तर भैरवगड, शेजारी माळशेज घाट, हरिश्चंद्रगड, कोंबाडगड, आजोबा, रतनगड आदी छोटे मोठे किल्ले कळसुबाईपर्यंत. इथे सातवाहन राजा होऊन गेले इसवी सन पहिल्या शतकात. त्यांची मुख्य राजधानी पैठण, उपराजधानी जुन्नर होती. मग सातवाहनांनी त्यावेळेला 400 वर्षे राज्य केले. 400 वर्षाच्या कालावधीत त्यांना नेवासा मार्गे, नाशिक मार्गे पैठणकडे जायला रस्ता होता, पण या सह्याद्रीत कुठलाच घाट नव्हता. मग त्यांचा एक इंजिनियर होता, त्यांनी दगडाची चौकशी करून पाहिली या सह्याद्रीत. हा दगड त्याला पसंत झाला, त्याने ही खिंड फोडून अशा मोडी वळणं बांधून तयार केली आणि नंतर मग हा पर्यटन मार्ग तयार झाला आणि वरतून रांजण तयार केला, तिथं जकाचं रांजण म्हणून केला जायचा. आणि त्यावेळेला जहाजं बिहाजं याची परराष्ट्रातून विरार, वसई, कल्याण या भागामध्ये तिथून जहाजाने तो माल उतरला की या नाणेघाटाने आयात केला जायचा. तर मग तो नगर, नाशिक, नागपूर तर पैठणकडे असा माल आयात केला जायचा. मग सातवाहनानंतर काही 400च्या कालानंतर त्यांचे काही वंशज झाले. सिमुक राजा सातवाहन, राणी गौतमी पुत्र सातकर्णी, राणी नागनिका असे त्यांचे इथं पुतळे होते, पाय शिल्लक राहिले. आणि मग त्या काळात नागनिकरांना काही यज्ञ केले होते, 18 यज्ञ. 18 यज्ञात एक राजसूय यज्ञ होता, एक अश्वमेध यज्ञ होता. आणि त्या यज्ञारंभी वर श्री गणेश, वसुदेव, इंद्र, कुबेर सगळे देवताची नावे आहेत. नंतर त्यांनी किती हजारो गायी दान केल्या, घोडेदान, सुवर्णदानाची माहिती लिहिलेली आहे. नंतर त्यांनी महारठी म्हणलेले आहे खाली. असा हा सातवाहनाचा काळ. नंतर मग आपल्याकडं काही सम्राट होऊन गेले आणि सम्राट झाले त्यानंतर गौतम बुद्ध, हर्षवर्धन, चंद्रगुप्त मौर्य यांच्या आपल्याकडे भरपूर लेण्या आहेत. मग काही आपल्याकडे बाहेरच्याही सत्ता आल्या, शेख अली, कुशाण, ग्रीक, पोर्तुगीज, हून, इंग्रज बी शेवटच्या क्षणाला आले. ठीक आहे.